Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
संपूर्ण भारतभूमीला समतेचा विचार देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी साजरी करण्याची परंपरा बुलढाणा शहराला लाभली आहे. त्या अनुषंगाने यंदा देखील बुलढाण्यातील भीमजयंती महामानवांच्या विचाराचा जागर ठरणार असून परिवर्तनवादी गीते, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, प्रबोधनात्मक व्याख्यान आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पत्रकार निलेश राऊत, सचिव दीपक मोरे यांनी दिले. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिक जयंती समता पर्व म्हणून साजरी केली जाते. यानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यानुसार यंदाही विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात बुधवारी दुपारी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती दिली. याप्रसंगी अध्यक्ष राऊत म्हणाले, यंदा संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेषतः सामान्य ज्ञान परीक्षा होणार आहे. दहा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता स्थानिक त्रिशरण चौक स्थित सामाजिक न्याय भवन येथे ही परीक्षा पार पडणार आहे. यानंतर उपरोक्त ठिकाणीच दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक Vishwa Pansare, C R P F assistant commander Monika Salve, Bharat विद्यालयाचे अरविंद पवार हे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा संदर्भात मार्गदर्शन करतील. त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गांधी भवन प्रांगणात शुक्रवार अकरा एप्रिल रोजी प्रसिद्ध गायक संतोष जोंधळे यांचा परिवर्तनवादी गीतांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. तर बारा एप्रिल रोजी ज्येष्ठ संपादक तथा विचारवंत ज्ञानेश महाराज यांचे व्याख्यान होणार आहे. तेरा एप्रिल रोजी गायक अजय देहाडे यांचा तुफानातील दिवे भीम गीतांचा कार्यक्रम पार पडेल. असे तीनही कार्यक्रम शहरातील गांधी भवनाच्या प्रांगणात पार पडतील. तमाम शहरवासियांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले.
जे आहे लेझर लेझर शार्पी जी असते, कारण काय होतं की लेझर शार्पी सुरू असल्यानं अंधार होतो एकदम आणि डोळ्यावर एकदम अंधार झाल्यासारखं वाटतं. तर त्यावेळेस कोणी काही रिकामी कामं करतात, मागच्या काही वेळेस ते झाले तर शार्पी कोणीच लावणार नाही असा समितीत या ठिकाणी सगळ्यांनी ठराव घेतला. सगळ्यांच्या सह्या आमच्याकडे आहे, सर्वांनी यावेळेस शार्पी लागणार नाही असं सगळ्यांनी सर्वानुमते या ठिकाणी जाहीर केलेला आहे. राहिला डी जेचा प्रश्न, डी जे संदर्भात देखील आम्ही जनजागृती केली, पण डी जे शिव डी जे नाही तर मग पर्याय काय, त्यांना पर्याय द्यावा लागेल. तर यावेळेला त्यासाठीच आमचा पर्याय हा आहे की ढोल ताशा पथक नव्यानं यावर्षी जयंती उत्सवात सहभागी होणार आहे. म्हणजे यावर्षी जर का ढोलताशा पथक सुरू झालं तर पुढच्या वर्षी आणखीन ढोलताशा पथकं वाढतील, जेणेकरून मग डी जेचं जे आहे ते प्रमाण कमी होत चालेल. पण जी आमची ही आता ही यावेळची पहल आहे की पहिल्यांदाच आम्ही हे ढोलताशा पथक यामध्ये इन्व्हॉल्व करतो आहे, तर भविष्यात डी जे बंद होईल अशी आशा आणि अपेक्षा ठेवूया.